हल्ली बऱ्याच स्त्रिया readymade blouse विकत घेणं प्रेफर करतात, कारण मग या ब्लाउजेसना वेगवेगळ्या साड्यांवरती स्टाईल करता येतं. तुम्ही सुद्धा असंच करता हो ना? सो आजच्या व्हिडिओमध्ये meesho वरचे सुंदर डिझाईन्स असलेले readymade blouse कोणते हे जाणून घेऊयात. फर्स्ट blouse आहे हा पफ स्लीव्हचा blouse. यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि सायझेस अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. याची नेक राऊंड आहे आणि थोडासा हाय नेक सारखा हा प्रकार आहे. मागच्या बाजूने याला छान टॅसल्स लावले आहेत आणि जे पफ स्लीव्स आहेत ना त्यांचाही पॅटर्न थोडासा वेगळा आहे. याची प्राइस आहे थ्री नाईन्टी एट रुपीज आणि फॅब्रिक आहे सिल्क. हा blouse प्लेन असल्यामुळे बऱ्याच साड्यांसोबत तुम्ही याला स्टाईल करू शकता. सेकंड blouse आहे पर्पल कलरचा फुल स्लीव्ह blouse. असाच blouse जर तुम्ही स्टिच करायला गेलात ना तर तो तुम्हाला खूप महाग पडेल, कारण ब्लाउजमध्ये तुम्ही बघू शकता भरपूर एम्ब्रॉयडरी आहे. गळ्यावरती आणि बॅक नेकवरती सुद्धा एम्ब्रॉयडरी आहे, तुम्ही बघू शकता. त्याचसोबत हाताना सुद्धा एकदम जाड बॉर्डर दिली आहे. याचा गळा सुद्धा व्ही नेक आहे आणि एवढी सुंदर डिझाईन आणि पॅटर्न असलेला blouse तुम्हाला फक्त three hundred and fifty nine रुपीजला मिळतोय. यामध्ये वेगवेगळे कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत आणि यामध्ये दोन सायझेस अवेलेबल आहेत ज्या तुम्ही ऑल्टर करू शकता. त्यामुळे it is definitely a steal deal. Third आहे हा व्हाईट कलरचा हायनेक blouse. पुढून याला चायनीज कॉलर आहे. याचे स्लीव्ज कोपरापर्यंत आहेत, बॉर्डरला छान प्रिंट आहे आणि ओव्हरऑल ब्लाऊजवरती सुद्धा प्रिंट डिझाईन आहे. यामध्ये फॉईल प्रिंट सुद्धा आहे. कॉटन मटेरियलमध्ये हा blouse आहे आणि यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. प्लस डिझाईन्समध्ये सुद्धा थोडासा फरक आहे आणि यामध्ये एकच साईज अवेलेबल आहे जी तुम्ही ऑल्टर करू शकता. फोर्थ आहे हा एम्ब्रॉयडरी blouse ज्याची प्राइस आहे eight hundred and fifty six rupees. यामध्ये सुंदर असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हा blouse पॅडेड आहे, मागच्या बाजूला याला टॅसल्स आहेत, डीप नेक आहे. यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत आणि याचं मटेरियल सुद्धा सिल्क आहे, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली जसं या ब्लाऊजवरती काम केलं गेलंय ना किंवा ज्या प्रकारचं डिटेलिंग आहे ना त्यानुसार blouse meesho बऱ्यापैकी तुम्हाला स्वस्तात मिळतोय. बाकी जर तुम्ही दुसऱ्या ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट्सवरती हा blouse बघायला जाल तर तो नक्कीच तुम्हाला महागात मिळेल आणि तुम्ही जर अशा प्रकारचा blouse टेलरला जरी शिवायला दिलात ना तरी तो तुम्हाला बराच महाग पडेल. I guess हजारच्या आतमध्ये हा blouse तुम्हाला शिवून मिळणार नाही. त्यामुळे नक्कीच meesho एवढाच चांगला blouse एकदम कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळतोय. लास्ट आहे हा ब्लॅक कलरचा सिक्वेन्स blouse. यामध्येही वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. पार्टीवेअर साडीवरती हा blouse एकदमच सुंदर दिसतो. यामध्ये सुद्धा दोन सायझेस अवेलेबल आहेत. याची प्राइस आहे three hundred and fifty four rupees. याचा लुक खूपच सुंदर आहे आणि बऱ्याचशा पार्टीवेअर साड्यांवरती तुम्ही या ब्लाऊजला नक्कीच स्टाईल करू शकता. याचा गळा सुद्धा व्ही नेक आहे. अशा पद्धतीने meesho सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईन्स असलेले कोणते readymade blouses अवेलेबल आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.